पुढची बातमी. उद्या भारत आणि दक्षिण आफ्रिकेच्या महिला संघामध्ये विश्वविजेतेपदासाठीची लढाई होणार आहे. भारतीय संघ तिसऱ्यांदा वनडे विश्वचषकाच्या फायनलमध्ये पोहोचलाय, तर दक्षिण आफ्रिका पहिल्यांदाच या स्पर्धेची फायनल खेळणार आहे. पण भारतीय संघाला प्रतीक्षा आहे ती पहिल्या विश्वविजयाची. पाहूया या अंतिम लढाईच्या पार्श्वभूमीवर आमचा प्रतिनिधी सिद्धेश कानसेचा हा खास रिपोर्ट.
सत्तेचाळीस वर्षांची प्रतीक्षा, कोट्यवधी भारतीयांच्या अपेक्षा आणि ही ट्रॉफी हातात घेण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हरमनप्रीत कौरची टीम इंडिया रविवारी I C C women's one day world कपच्या फायनलसाठी सज्ज झाली आहे. Mumbai च्या DY Patil Stadium मध्ये भारतीय महिलासमोर आव्हान असेल ते पहिल्यांदाच विश्वचषकाची फायनल गाठलेल्या दक्षिण आफ्रिकन महिलांचं.
अच्छा लग रहा है कि टू डिफरेंट टीम्स आई हैं, क्योंकि हमने बहुत सालों से देखा है कि ऑस्ट्रेलिया तो डोमिनेट करता ही रहा है वर्ल्ड Cricket में और इंग्लैंड भी कहीं ना कहीं उसी स्टेज पे था। और अच्छा लग रहा है कि टू डिफरेंट टीम्स आई हैं, उसकी वजह से और भी एक्साइटमेंट दिख रही है। और हमारा फाइनल में पहुंचना it's also very special for not only for us, for Indian fans also, because they been biggest support for us.
याच मैदानात गुरुवारी उपांत्य फेरीच्या सामन्यात भारतानं बलाढ्य ऑस्ट्रेलियाचं वर्चस्व मोडीत काढलं. जेमिमा रॉड्रिग्ज आणि हरमनप्रीत कौरच्या लढाऊ बाण्यानं कांगारूंनी दिलेलं तीनशे एकोणचाळीस धावांचं भलं मोठं आव्हानही भारतानं नऊ चेंडू राखून पार केलं. त्यामुळे रविवारच्या अंतिम सामन्याआधी भारतीय महिलांचा आत्मविश्वास कमालीचा उंचावला आहे.
सारी टीम बहुत फुल्ली चार्ज अप है, एक दूसरे के साथ खड़े हैं और एक दूसरे के लिए बहुत सारी प्रेयर्स और ब्लेसिंग्स एक दूसरे को दे रहे हैं। I think that shows कि ये टीम कितनी एक दूसरे के साथ है और हम लोग कितने रेडी है इस मैच के लिए। Now it's only about you know giving your best strategy और सब कुछ। It's not कि हम आज फाइनल पहुंचे और आज ही हमें ये सब कुछ करना है। We have been doing this from last two years, knowing that India में वर्ल्ड कप होने वाला है, क्या कंडीशंस रहने वाली हैं, तो वो सब पहले से ही हमने प्रिपेयर करा है। Now it's only about you know just giving your hundred percent and being there for the team.
महिला Cricket मध्ये ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडप्रमाणे दक्षिण आफ्रिकन संघही तुलनेत बलाढ्य समजला जातो. गेल्या दोन I C C T twenty विश्वचषकात दक्षिण आफ्रिकेनं फायनल गाठली होती आणि आता वन डे विश्वचषकाच्या फायनलपर्यंतही या टीमनं मजल मारली आहे. महत्त्वाचं म्हणजे याच विश्वचषकातल्या साखळी सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं भारताला पराभूत केलं होतं. त्यामुळे त्या पराभवाची परतफेड करून थेट विश्वचषकाची ट्रॉफी उचलण्याची संधी भारतीय संघासमोर आहे.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली भारतीय महिला संघ पहिल्यांदा महिला विश्वचषकात खेळला होता. तेव्हापासून आज तगायत भारत विजेतेपदाच्या प्रतीक्षेत आहे. दोन हजार पाच आणि दोन हजार सतरा साली भारतीय संघ फायनलमध्ये पोहोचला खरा, पण ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडसमोर भारताला उपविजेतेपदावरच समाधान मानावं लागलं. पण आता पहिल्या विजेतेपदाचं स्वप्न साकार करण्याची हीच ती वेळ. मैदानही आपलंच आहे, त्यामुळे भारतीय संघ या संधीचं सोनं कसं करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आजवर बारा वेळा women's one day world cup खेळवण्यात आलाय, पण या स्पर्धेत वर्चस्व गाजवलं ते सात वेळच्या विजेत्या ऑस्ट्रेलिया, चार वेळा विजेतेपद पटकावणाऱ्या इंग्लंडनं आणि एकदा न्यूझीलंडनं. पण यंदा महिला Cricket विश्वाला नवा विजेता मिळणार आहे. पण विश्वचषकाची ती ट्रॉफी कोण उंचावणार? हरमनप्रीत कौरची Team India की दक्षिण आफ्रिका? याचं उत्तर रविवारी रात्री मिळेल. सिद्धेश कानसे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.